हाय, हॅलो, नमस्कार. मी वेदांकी. माझ्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज माझी मुलं बनवणार आहेत मोमोज, तर त्यांना थोडीफार मदत करते मी. तर सिमला मिरची, कोबी, वाटाणा, मिक्स व्हेजिटेबल आहे. तर लसूण टाकले, त्याच्यानंतर आलं टाकले, मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर ओली मिरची कटिंग केलेली ती टाकली आहे. त्याच्यानंतर कांदा टाकला आहे आणि पूर्ण मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मटर टाकले आहेत, फ्रोजन मटर आहे त्यामुळे ते लगेच शिजतात. आणि राहिलेली कोबी, सिमला मिरची आहे ते एक करून घेते. सारण आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. तर थोडेफार मसाले जे आपल्याला आवडतात ते टाकायचे. मी थोडासा गरम मसाला, हळद, थोडीशी काळी मिरपूड, थोडासा चिकन मसाला टेस्टसाठी, किंवा तुम्ही मॅगी मसाला जो असतो तोही टाकला तरी छान लागतो. आणि चवीप्रमाणे मीठ आणि बाकी एक्स्ट्रा जे आहे ते कोथिंबीर टाकली चिरून. असं सारण व्यवस्थित आपलं करून झालं आहे. तर आता मी पीठ मळायला घेते, त्यांना पीठ मळून देते. थोडंसं पीठ घेतलं आहे, जवळजवळ दोन वाट्या, आणि ते व्यवस्थित असं सॉफ्टमध्ये मळून घेते. आता पीठ मळून झाले तर हे असं फक्त सॅम्पलला मी त्याला दाखवते की असं बंद करायचं आहे आणि मग ते स्वतःहूनच बाकी त्यांचे त्यांचे ते करणार आहे. तर मी छोट्या छोट्या त्यांना ते करून दिले आहेत. आणि आमची अशी मोमोज बनवण्याची खूप अशी सारी गडबड चालू आहे. मुलांनी सेफ दिलेत, मुलांनी बनवले ते कसे.